शिवसेनेचे नेते, Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री, मुंबईचे महापौर, लोकसभेचे अध्यक्ष असे अनेक पदं भूषवलेले आमचे नेते माननीय मनोहर जोशींचं आज दुःखद निधन झालं. त्यांच्याबरोबर काम करण्याचा अनेक वर्षाचा आम्हाला अनुभव आहे, होता. मनोहर जोशीला आम्ही जवळून पाहिलेलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये संभाजीनगरमध्ये त्यांनी गल्लो गल्लोगल्ली जाऊन पक्षाचा प्रचार केला. जालना जिल्ह्यामध्ये जी दंगल झाली त्या दंगलीला सुद्धा मी त्यांच्यासोबत होतो. भर पावसामध्ये चिखल तुडवत पायात चप्पल अनवाणी पायाने ते त्या दंगलीच्या ठिकाणी गेले. त्यावेळेला त्यांच्या पायात काटा टोचला आणि अडकला, तर मी तो काटा काढला आणि त्यांना सांगितले की सर, खऱ्या अर्थानं शिवसेना आता ग्रामीण भागात पोहोचली. सरांचा एक स्वभाव होता, जे काम त्यांच्याकडे दिलं जायचं ते निमूटपणे आणि बिनबोभाटपणे पूर्ण करणे हा त्यांचा एक हातखंडा होता. परंतु दुर्दैवानं विधान लोकसभेचं अध्यक्षपद भूषवल्यानंतर त्या ठिकाणी इतकं प्रभावी काम केलं की लालू प्रसाद यादव सारख्या नेत्यांनी, त्या काळाच्या फॉर्ममध्ये आलेले लालू प्रसाद यादव यांनी सांगितलं की सर, तुम्ही अपक्ष उभे राहा, आम्ही कोणीही पक्षाचा उमेदवार देणार नाही आणि बिनविरोध तुम्हाला निवडून आणू. पण तरी सरांनी सांगितलं नाही, शिवसेना प्रमुख बनत असतील तर सर्व काही होऊ शकतं, पण शिवसेना प्रमुखाच्या समोर त्यांना डावलून मी कोणताही निर्णय घेणार नाही. परंतु दुर्दैवाने एक दिवस असा आला की शिवाजी पार्कच्या सभेमधून इतरांनी, शिवसेना प्रमुखांनी नव्हे तर इतरांनी त्यांना स्टेजहून खाली उतरवलं आणि तो आघात त्यांना इतका झाला आहे की त्यानंतर शिवसेनेच्या कोणत्याही मेळाव्यात, कोणत्याही जाहीर सभेमध्ये ते कधी बोलले नाही. अनेक वेळा त्यांना असं वाटायचं की राज जो बाहेर गेलेला आहे त्यांनी बरोबर यावं, बरोबर काम करावं, अशी भूमिका जेव्हा मांडायला गेले त्या टायमाला सुद्धा त्यांना विरोध करण्यात आला होता. परंतु शिवसैनिकांचं आकर्षण जसं शिवसेना प्रमुखाबरोबर होतं त्याच पर पर आकर्षण हे मनोहर जोशी साहेबाबद्दलच असायचं. एक सर्वसामान्य भिक्षुकरी करू मागून उदरनिर्वाह करणारा माणूस बिझनेसमध्ये तेवढाच मोठा, राजकारणातही तेवढाच मोठा आणि त्याचा मित्रपरिवारही तेवढाच मोठा होता. असा माणूस आज आपल्यातून गेलाय. खऱ्या अर्थानं या कडवट शिवसैनिकाला त्याचं दुःख आहे आणि म्हणून एक एक जे शिवसेना प्रमुखांनी अष्ट प्रधान मंडळ ज्याला म्हणतात त्यातला एक धागा, एक हिरा आज निखळलेला आहे. सरपोतदार गेले, प्रमोद नवलकर गेले, सुधीर भाऊ गेले, मनोहर जोशी गेले, लीला ढाकेची तब्येत ठीक नाही, अनेक अनेक जण शाबीर शेख गेले, अनेक जण आता निखळायला लागलेत. तो जो नेत्यांचा आमच्यावर आशीर्वाद होता ते एक एक जाताना वाईट वाटतं. आज आम्ही सर्वजण मनोहर जो जोशी साहेब गेल्यामुळे आम्ही दुःखी आहोत आणि त्यांच्या त्यांना नेहमीच आमच्या आठवणीत ठेवण्याचा आम्ही प्रयत्न तर करू तो करूच, परंतु असा नेता पुन्हा होणे नाही.
ज्या जागाचा फॉर्म्युला आहे, काँग्रेस आणि ठाकरे गट प्रत्येकी वीस जागा, शरद पवार सहा जागा, वंचित बहुजन आघाडी दोन जागा. राजू शेट्टींना मात्र काँग्रेसच्या गोट्यातून सामावून घेत हातकणंगले कोल्हापूरची जी जागा लढवण्याची शक्यता आहे. किमान अडतीस जागा जिंकण्याची त्यांची अपेक्षा आहे. कसं
तुम्हाला एक सांगतो की हे सगळ्या बातम्या आहेत, या बातम्यामध्ये कधीही आघाडी होणार नाही. मी तुम्हाला पूर्वीपासून सांगत आलेलो आहे. वंचितला ते बरोबर घेत नाहीत, राजू शेट्टीला बरोबर घेत नाहीत आणि काँग्रेस आता त्यांच्याबरोबर युतीमध्ये लढायला तयार नाही. हे सगळे स्टेटमेंट जे आहेत ते स्टेटमेंट एखादा यांचा प्रवक्ता, उबाठा गटाचा प्रवक्ता देतो आणि त्याच्यावर ते चालू आहे. परंतु ही आघाडी होणारच नाही हे माझं ठाम मत आहे. इंडिया आघाडीचा प्रश्नच येत नाही, परंतु या Maharashtra ची ही आघाडीसुद्धा होणार नाही. आणि म्हणून थोडंसं सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत सांगितलंय, वाट पहा, मग कळेल की युती खऱ्या अर्थाने कशी होते म्हणून.
एवढं ठामपणे तुम्ही कसं सांगता की यांची आघाडी होणारच नाही?
नाही नाही, हे जे काही यांचे भांडणं आहेत ना, यांना आता उबाठा गटाचं अस्तित्व जेव्हा कमी झालंय त्या टायमाला निश्चितच काँग्रेसला जागा जास्त पाहिजेत आणि ते घेतल्याशिवाय ते राहणार नाहीत. शरद पवार साहेबांना सुद्धा माहिती आहे की जर आपल्याला आपल्या अस्तित्वाची लढाई जर लढायची असेल तर काही जागा ह्या आपल्या पदरात असल्या पाहिजे. दोन आणि चार जागा लढून काय होणार आहे? आणि म्हणून प्रकाश आंबेडकर आहेत, जे त्यांचा इतका मोठा सपोर्ट जर ते इतरांना देत असेल तर त्यांच्याही पार्ट्यात काही पडलं पाहिजे ना. म्हणून त्यांच्याही पार्ट्याचा एक चांगले जर जागा दिले तर ते युती करतील. म्हणून या सर्वांच्या एक महत्वाकांक्षा आहेत, त्या महत्वाकांक्षेच्या पोटी ही आघाडी होणार नाही हे वारंवार मी सांगत आलेलो आहे आणि भविष्यातही ते, ते तुम्हाला ते दिसून येईल.
तशीच नाराजी तुमच्याकडे पण दिसून येते. भा भाजप तुमच्या शिवसेनेला बाराच जागा सोडणार अशी चर्चा असताना गजानन कीर्तीकर जे तुमचे खासदार आहेत यांनी भाजपला इशारा दिलाय, बारा जागा देऊन तुम्ही आमच्यावर उपकार करत नाही, भाजपने या गोष्टीवर चर्चा करून निर्णय घ्यावा.
काम चालू आहे.
आम्ही अठरा जागा लढवण्यावर ठाम आहोत, आम्हाला भाजपचा फॉर्म्युला मान्य नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत एकत्रित शिवसेनेने तेवीस जागा लढवल्या होत्या, त्यापैकी अठरा जागेवर आमचे उमेदवार विजयी झाले आणि आम्हाला त्या जागा हव्या आहेत.
सांग, खालचं काम बंद करा सांग पहिले.
हे बघा, आणखी युतीची कोणतीही प्रकारची बोलणी झालेली नाही.
आणि ती युती जेव्हा होईल त्या टायमाला ते स्पष्ट चित्र होईल. परंतु फॉर्म्युला असाच ठरलेला आहे की जागा ज्या पूर्वी लढलेल्या आहेत त्या जागा आम्हीच लढणार आहोत. आता आमच्याबरोबर राष्ट्रवादी अजितदादा जे आलेले आहेत त्यांची फक्त आमच्याकडची असलेली डिमांड ही आम्ही दोन्ही पक्षाच्या सामोपचाराचा निर्णय घेऊन त्यांना देण्याचा प्रयत्न आहे. म्हणून आमच्याकडे वाद होण्याची शक्यता मला तरी वाटत नाही की काय असे वाद होतील म्हणून.
मोठा जल्लोष करताना दिसले नाही. मराठा समाज ज्या प्रमाणात आनंद व्यक्त करायला पाहिजे होता किंवा फटाके फोडणं असेल, गावोगावी जे
म्हणजे तो उत्साह दिसून नाही आला.
म्हणजे तो गुलाल
उत्साह दिसला नाही.
त्यांना पाहिजे तर ओबीसी मधून,
फक्त
त्यांचं
पण दिलं वेगळं दहा टक्के आरक्षण असं झालं.
ओबीसीचा आरक्षणाला धक्का न लावू देता मराठा समाजाला आरक्षण देणं ही सरकारची भूमिका होती, ही सर्वांना मान्य आहे. मग त्यांना आरक्षण जर ओबीसीचे आरक्षण धक्का लावायचा बी नाही आणि आरक्षण द्यायचं मग कसं द्यायचं, तर त्याच्यावर हाच एकमेव तोडगा होता आणि ते दिले गेले.
बरं, वेगळंच
आणि
समाजाला फक्त
वेगळंच आरक्षण द्यायचं होतं तर मग ओबीसीसाठी कुणबीचे प्रमाणपत्र किंवा हा जो सर्वे ह्याचा घाट कशासाठी घातला?
यांना कुणबीचे सर्टिफिकेट जे ऑलरेडी कुणबीमध्ये होते त्यांना कुठेही नाकारण्यात येणार नाही. ते तर कुणबीच आहेत ना ऑलरेडी, ते याच्यामध्ये नाहीच ना.
म्हणजे फक्त
त्यांना त्यांना जे कुणबीचे सर्टिफिकेट दिलेत, आता ज्यांना इश्यू झाले ते ऑलरेडी कुणबी आहेत आणि ते ओबीसी मध्येच येतात, त्याचा हा विषय नाहीच आहे, ते झाले ऑलरेडी ओबीसी.
नाही, मराठवाड्यातील खास करून अशी मागणी होती की मराठा आणि कुणबी एकच आहे, म्हणून मराठा समाजाला.
काही लोकांची अनेकाची वेगवेगळी मागणी आहे. पश्चिम Maharashtra ची मागणी वेगळी आहे, कोकणाची मागणी वेगळी आहे. म्हणून ह्या विषयाच्या खोलात आता न जाता जे काही सरकारने निर्णय घेतला तो मला वाटतं योग्य पद्धतीने घेतला आणि त्याचा का तुम्हाला काही दिवसातच प्रत्ययसुद्धा येणार आहेत. म्हणून आता याच्यावर चर्चा करणं किंवा एका एखाद्यावर चिखलफेक करणं हे आता योग्य होणार नाही. म्हणून थोडा वेळ वाट पहा आणि शिंदे साहेबांनी घेतलेला जो काही निर्णय आहे, जो ऐतिहासिक निर्णय आहे, याचा परिणाम तुम्हाला जेव्हा दिसेल त्या टायमाला या Maharashtra मध्ये यापेक्षाही दहा पटीने जल्लोष होईल, एवढं मात्र निश्चित आहे.
एवढं होऊनही शेवटी ते जरांगे पाटील म्हणतात की शिंदे साहेबांनी आमची मराठा समाजाची फसवणूक केली.
ते त्यांनी काय म्हणायचं हा त्यांचा अधिकार आहे, त्यांना म्हणू द्या. आम्ही आमचं निश्चित काम करू. मराठा समाजाला दिलेला जो शब्द आहे तो निश्चित आम्ही ते पार पाडणार आहोत. त्या शब्दाला कुठेही मागे हटणार नाही.
या जरांगे पाटील या आंदोलनामागे किंवा अदृश्य हात कोणते वाटते, असे अदृश्य हात आहेत?
जाऊ दे, त्या विषयावर चर्चा करणं आता योग्य नाही. त्यांनी काय आरोप केले म्हणून आपण काय आरोप करायचे, आणि याच्यामध्ये याच्यामुळं समाजामध्ये इतर जे काही घटक असतात त्यांच्यावर हा याच गोष्टीवर ते टपून असतात की काय केलं पाहिजे, मग ते आगीत तेल ओतण्याचं काम करतात. म्हणून कुणाकुणावर आरोप न करता जे काही योग्य दिशेने चाललंय ते योग्य दिशेनेच आपण काम केलं पाहिजे, अशी माझी भूमिका आहे.
आत्ताच वडील.
<laughs> ठाकरेची गॅरंटी न विचारलं तर पाहिजे ना कोणी. गॅरंटी तो त्या त्याची दिली जाते जो माल मार्केटमध्ये ब्रँड नेम म्हणून येत असतो. आता यांचा ब्रँड नेम कोणता आहे? यांचा ब्रँड नेम शरद पवार आहे, राहुल गांधी आहे की उद्धव ठाकरे आहेत, हे यांनाच माहीत नाही. म्हणून जो माल विकला जात नाही त्याची कोणी गॅरंटी घेत नाही, गॅरंटी मागायला कोणी जातही नाही.
चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याला निवडणूक आयोगाने तुतारी निशाणी दिली. याचाच संकेत आहे की युद्धाला उभे राहा, तुतारी वाजवा आणि गद्दारांना गाडा असा टोला जे जितेंद्र आव्हाड आहेत त्यांनी लगावलाय.
जितेंद्र आव्हाड आता ते काही टोला मारतील, परंतु एक लक्षात आहे की राजाची आता स्वारी येत आहे, तुतारी धारकाने समोर उभं राहायचं आणि त्यांचं स्वागत करायचं, हे त्याचा अर्थ होतो. राजाची स्वारी येईल, तुतारी धारक गेटवर असतील, तुतारी वाजवतील आणि त्यांचं स्वागत करतील.
प्रश्न प्रश्न असा आहे की तुमचं विरोधी जे आहे ठाकरे गट, उद्धव ठाकरे हे राज्यभर झंझावात करत आहे, विदर्भात गेले, मराठवाड्यात पुन्हा त्यांचा दौरा जनसंवाद झाला. त्या प्रमाणात शिंदे गट शिवसेनेची काही तयारी दिसत नाही किंवा राज्यभर काही असे मेळावे किंवा जनसंवाद किंवा लोकांच्या पर्यंत जाण्याचा कार्यक्रम काही असा लोकसभा.
उबाठा गटाच्या काही लोकांना परदेश दौरा करायची थोडासा घाई असल्यामुळे त्यांनी तातडीचे दौरे घेतलेले आहेत. कोणत्या वेळेला कोणता निर्णय घ्यायचा हे एकनाथ शिंदे साहेबांना चांगलं माहिती आहे, Maharashtra काय देश जाणून आहे, म्हणून आमची सगळी व्यूहरचना ठरलेली आहे.
कोणता पंकज तुम्हाला केला का त्याला? ठीक आहे.
आमचा जेव्हा झंझावात सुरू होईल त्या टायमाला हे सगळे पाल्यापाचोळासारखे उडून जातील. आणि आता ज्याला तुम्ही झंझावात म्हणतात त्यांचा तो तुम्ही अवस्था जर पाहिली तर हजारो पाचशे लोक सभेला जर उपस्थित राहत असेल तर याला झंझावात म्हणावं यासारखं दुर्दैव कोणतं नाही.
आपल्या जागेचं सत्तावीस किंवा अठ्ठावीस.
ते सगळं सत्तावीस अठ्ठावीस
विजयची विजय वडेट्टीवारांचा असा दावा आहे, भाजप चौतीस जागेवर लढण्याच्या तयारीत आहे, त्यात हे काहीच बोलू शकणार नाही, कारण दिल्लीचा आदेश यांच्यासाठी अंतिम असतो. आपल्या डोक्यावरचा फेटा आणि पगडी कधीच पायावर नेऊन ठेवत दिल्ली दरबारी अर्पण करून आले आहे. तुम्ही म्हणाल तेच करू आणि तेच खाऊ असे शब्द त्यांनी वापरले.
<laughs> वडेट्टीवार थोडासा विरोधी पक्षाच्या नेत्याच्या भूमिकेत असल्यामुळे असे स्टेटमेंट करतायत. दिल्ली दरबारी किती झोकावं लागतं हे काँग्रेसला नेत्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि म्हणून झोकू झोकू त्यांची कंबर वाकडी झालेली आहे. आम्हाला अक्कल शिकवण्यापेक्षा पक्षामध्ये चाललेले लोक जे बाहेर चालले त्यांना आवरण्याचा प्रयत्न करा. मोठमोठाले नेते चाललेत तरी तुमचा जर उबाठा होत असेल तर ते तुम्हाला लखलाभ, तुम्हाला येणाऱ्या लोकसभेमध्ये उमेदवार मिळतील का नाही याची काळजी करा. आम्ही युती कशी करायची, आम्ही काय करायचं याचा निर्णय घ्यायला आम्ही सक्षम आहोत.
त्यांनी तर असा दावा केला आहे की चौतीस जागा आम्ही लढणार हे भाजपने सांगितल्यावर हा अलिखितच करार झालेला आहे आणि त्यानंतर हे सगळे सत्यात झाले.
अहो, हे काय भाजपचे काय प्रवक्ते आहेत का? काही भाजपचे काय सदस्य आहेत का? यंदा यांच्या कानात येऊन कोणी सांगतं? हे हे आपल्या मनाचं सगळं सुरू करतात आणि चालू द्या. तुम्हाला कोणी येऊन सांगितलं? अहो, तुमच्या काँग्रेसमध्ये कोण राहतं हे तर पहिलं पहा. तुमचं हे येणार निवडणूक जी आहे ती कशी लढणार आहे? गेल्या वेळेला काय झेंडा काढला, अख्ख्या Maharashtra तून एकमेव खासदार, तोही आमच्याकडचा गेलेला.
ही तुमची अवस्था, तुम्ही कसल्या गोष्टी करता? म्हणून आता त्यांचे काँग्रेस तर काही ते राहिलेलं नाही, ते अजगर आहे, त्याला झोपू द्या. आम्ही आमचं इलेक्शन लढू आणि पंचेचाळीस प्लस जागा जिंकू.
काँग्रेस नाही आजकाल.
छत्रपती संभाजीनगरच्या जागेवरती भाजप दावा करतं असं चर्चा राजकीय वर्तुळात आहे.
काही नाही, काहीच चर्चा, बिलकुल काही चर्चा झालेली नाही. तुम्ही कोणत्याही जागा अशा काढल्या Maharashtra तल्या तर अशा कोणत्याही जागावर चर्चा झालेली नाही. चर्चा होईल तर त्याचा स्पष्टीकरण किंवा त्याच्या प्रेससमोर माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा हे तिघही एकदाच येऊन याबाबतचं डायरेक्टली युतीची घोषणा करणार आहेत. म्हणून आता कोणत्याही वावड्याला किंवा कोणत्याही चर्चेला काही अर्थ नाही.
सी एम साहेबांचा मध्यंतरी जो दौरा नियोजित केला होता मराठवाड्यातला, उस्मानाबाद असेल, परभणी असेल किंवा छत्रपती संभाजीनगर, तो रद्द झाला. नंतर पुढे होईल असं ठरलं होतं, पण काही अजून काही?
हो, नक्की ठरणार आहे.
काढली आहे.
सी एम साहेबाचा दौरा आता लवकरच पुढे पुढची पुढील आठ दहा दिवसामध्ये जाहीर होणार आहे आणि ते या दौरा मरा मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या दौऱ्यावर पुन्हा जाणार आहे.
महाविकास आघाडीचा नऊ जागेवरील जो तिढा आहे तो काही प्रमाणात म्हणजे गुंतागुंतीचा विषय चालू आहे. त्यासाठी राहुल गांधी थेट उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना फोन करतायत.
शरद पवारला केला असेल, परंतु उद्धव ठाकरेंना फोन केला की नाही शंका आहे. परंतु ही तरी तुम्हाला आताही सांगतो, ह्या सगळ्या बातम्या आहेत, यांची आघाडी होणार नाही हे मी वारंवार सांगतोय. ही पॉलिटिकल डिप्लोमसी, सांगायचं एक करायचं एक, हा त्याच्या मागचा अर्थ आहे. काय राहुल गांधींनी यांना फोन केलेला नाही. सगळ्यात मोठा पक्ष आज काँग्रेस आहे, ते यांना फोन करण्यापेक्षा इतका रिकामा तो माणूस नाही आहे आणि तो यांना मोजतही नाही. म्हणून आता हे कुणाच्या दारावर जातात कटोरा घेऊन हे पाहणं महत्त्वाचं आहे.
ठोसपणे सांगतायत, मात्र कीर्तिकरांची ही उघड नाराजी म्हणजे कुठेतरी चर्चा सुरू आहे आणि काहीतरी तर घडतंय.
नाही नाही, कीर्तिकरांना जेव्हा हा प्रश्न विचारला गेला तर ते जीव शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत म्हणून त्यांनी ते उत्तर दिलेलं की आम्ही अशी बारावीला जागा लढणार नाहीच आहे. मी ते सांगतो तुम्हाला, फॉर्म्युला असा ठरलेला आहे की ज्या जागा पूर्वी आमच्याकडे होत्या त्या आम्ही पूर्ण लढणार आहोत. म्हणून कीर्तिकर साहेबांनी काही इतर काही स्टेटमेंट केलेलं नाही. त्यांनी सांगितलं की आमचा फॉर्म्युला काय असला पाहिजे हे त्यांनी दिशा दिलेली आहे आणि त्या त्यानुसारच आता सव्वीस सत्तावीसला जी काही बैठक होईल त्याच दरम्यान या सगळ्या चर्चा होतील आणि त्या चर्चेमध्ये स्वतः कीर्तिकर साहेब असतात की इतर नेते असतील, जी त्यांची वरिष्ठ कोर कमिटी हे त्या बैठकीमध्ये उपस्थित राहणार आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्या बाबतीचा सविस्तर खुलासा केला जाईल.
जोगेश्वरी जमीन व्यवहार प्रकरण, गैरव्यवहार प्रकरण वायकरांच्या प्रस्तावाचा पुनर्विचार करण्याची महापालिकेने तयारी दाखवली आहे. खरं तर हे आश्चर्य आहे. महापालिकेने हा सावध पवित्रा घेतला. यामागं रवींद्र वायकरांच्या पक्षांतराच्या हालचाली जाणून येत आहेत.
या बाबतीमध्ये थोडी तुम्हाला वाट पाहावी लागेल.
वायकरच नाही, अनेक जण जे इतरांच्या ऐकण्यामुळं किंवा इतरांच्या सांगण्यामुळं या गैरव्यवहारामध्ये जे अडकले होते त्यांना आता तिथून बाहेर पडायचं आहे. आणि म्हणून जे जे बाहेर पडतील आणि ज्यांनी केलंय ते पाप ज्यांचे ज्यांनी करायला लावलं होतं त्यांचे ते माथी येणार आहे. म्हणून याचा पुनर्विचार होत असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु वायकर आता जास्त काळ तिथं राहणार नाही एवढं मात्र निश्चित.
येणार हे निश्चित.
येणार हे निश्चित आहे.